नमस्कार. तर चला आज आहे ना, या एक वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला कारलं बनवून दाखवतीये. ही पद्धत मला माहिती आहे सगळ्यांना खूप जास्त आवडणार आहे. कित्येक वेळा काय होतं ना, आपण एखादी भाजी एखाद्या घरामध्ये ना एखाद्या पद्धतीने बनवली जाते, विशिष्ट पद्धतीने, आणि वर्षानुवर्ष तीच आपण बनवतो. तर त्यामुळे ना जे लोकं खात नाहीत त्यांनाही मग असं होतं की ही अशीच बनवतात तर मग मला नाही आवडत. पण तुम्ही जर त्याच्यामध्ये असे वेगळे वेगळं बनवाल ना, थोडंसं वेगळं करून काहीतरी, तर नक्कीच आहे ना सगळेजण तुमच्या घरात ही पण भाजी खातील. कारलं ही अशी भाजी आहे ना की बऱ्याचशा लोकांना आवडत नाही. म्हणजे विचारलं 10मधल्या तुम्ही 7 लोकांना म्हणलं तर ते म्हणणार ना 7 लोकं की मला आवडत नाही, 3 लोकं म्हणतील हा मला खूप आवडतं. तर ना ही आपली गृहिणी म्हणून किंवा आपण स्वयंपाक बनवतो ही आपली जबाबदारी आहे की आपल्या घरच्यांना ते वेगळ्या कशा तरी पद्धतीने गेलं पाहिजे आणि ते खाल्लंच गेलं पाहिजे. तर ह्या पद्धतीने एकदा करून बघाल ना तर I guarantee you की कोणीच तुम्हाला म्हणणार नाही की कारलं बनवू नका किंवा मी खात नाही. त्यासाठी ना मी एक कारलं घेतलेलं आहे. आता आमच्या दोघांसाठी एक कारलं मला बास वाटलं, तर तुम्ही तुमच्या घरच्या किती लोकं आहेत त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. आणि त्याला आहे ना बारीक चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर आतमध्ये आहे ना बिया तशाच ठेवा, पण ह्या कारल्यामध्ये आहे ना लाल पडल्या होत्या बिया म्हणून मी ते काढून टाकल्या. आणि 2 मीडियम साईजचे मोठे कांदे घेतलेले आहेत मी, तेही असे एकदम पातळ पातळ कट करून घ्यायचे आहेत. बरं, आता आपण जे कारलं ठेवलं होतं त्याला आहे ना थोडंसं मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. एक 5 ते 7 मिनटंच फक्त ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालेल, किंवा ही स्किप जरी केली ना तुम्ही स्टेप तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. आणि आता 5 मिनटं मी हळद लावून ठेवली होती. त्यानंतर मग मी त्याचं आहे ना असं पकडून पाणी काढतीये, जेणेकरून थोडासा कडवटपणा कमी होईल. पण बघू शकता त्यात काही असं एवढं पाणी नव्हतंच की ते निघालं पण नाही जास्त. आणि त्यानंतर ना म्हणजे ह्या स्टेपनी काय होतं ना की थोडासा कडवटपणा कमी होतो. पण मला असं वाटतं कारलं हे कडूच आहे आणि ते तसं खायला गेलं पाहिजे, तरच त्याचे गुणधर्म आपल्या शरीराला लागतील नाही का. आणि आता मी कढई घेतली लोखंडाची, लोखंडाची घ्या, कुठलीही घेतली तर चालेल बरं का, त्यात काही असं हे नाही आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये ना मी सरसोचं तेल टाकलेलं आहे, तिळाचं तेल, मोहरीचं तेल सॉरी. तर तेल आहे ना तुम्ही पण असं चेंज करत राहा, कधी मोहरीचं, कधी शेंगदाण्याचं, कधी सूर्यफुलाचं, डॉक्टरही सांगतात ते चांगलं आहे म्हणून. तर मी आता इथे ना मोहरीचं तेल घेतलेलं आहे. स्पेशली या भाजीसाठी ना मोहरीचंच तेल वापरा, पण जर नसेल तर काय असं काही कंपल्शन नाही आहे, तुम्ही आपलं नॉर्मल घरातलं तेल कोणतंही वापरू शकता. आणि मग अशीच याला आहे ना थोडंसं आपल्याला तेलामध्ये आहे ना परतून घ्यायचं आहे कारल्याला, खूप जास्त पण नाही, पण अगदी असं थोडंसं गोल्डन ब्राऊन व्हायला लागलं ना की मग लगेच काढून टाका. आता उरलेल्या तेलामध्येच आपल्याला मोहरी टाकायची आहे, जिरे टाकायचे आहेत आणि हो, ही बडीशोप टाकते आहे मी. बडीशोप नक्की टाका, याने आहे ना चव थोडीशी वेगळी येते, खूप सुंदर लागते. लसूण 3 ते 4 पाकळ्या टाकलाय मी, तोही साल न काढता आणि न टेस्टचा टाकला, अखंड टाकलाय. तोही जेव्हा तुम्ही नुसतं लसूण खाल ना तेही टेस्ट एक नंबर लागते.
आता उरलेला जो आपण कांदा होता चिरलेला तो टाकायचा आहे आणि सोबतच मीठ घालायचं. तर मीठ ना थोडंसं जपूनच घाला, कारण की आपण आधीही कारल्याला मीठ घातलं होतं, त्यामुळे फक्त कांद्यापुरताच मीठ घालायचं, जेणेकरून कांदा तुमचा लवकर परतला जाईल, लवकर तो असा ट्रान्सलुसंट होईल आणि गोल्डन ब्राऊन होऊन जाईल. तर कांद्याला आता आहे ना छानपैकी परतून घ्या, जोपर्यंत तो अर्धा होत नाही किंवा तो गोल्डन ब्राऊन होत नाही. आणि मग त्यामध्ये आपण जे तळून ठेवलेले कारले होते ना ते टाकायचे आहेत. आणि त्यातच मग थोडंसं लाल मिर्च पावडर टाकायची आहे, हळदी टाकायची आहे, हळद पण आधी टाकली होती त्यामुळे थोडीशीच टाकायची आहे. आणि आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडर किंवा कैरी पावडर तुम्ही म्हणू शकता आंबटपणासाठी, ती मी 1 चमचभर टाकली होती. आणि त्यानंतर मग इथे मी धने पावडर टाकते आहे. तुमच्याकडे सोप पावडर असेल ना तर तीही टाका, नसेल तर अगदीच काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी पण नव्हतं टाकलं. त्यानंतर ना ह्याला छानपैकी मिक्स करून घ्या. आता इथे टीप अशी आहे ना, कारलं किंवा भेंडी जेव्हा तुम्ही बनवता ना तेव्हा त्याला झाकण ठेवून बनवू नका, असं ओपन ह्याच्यातच बनवा, जेणेकरून आहे ना त्याचा कडवटपणा निघून जातो, म्हणजे कारल्याचा. आणि भेंडी जर तुम्ही झाकून बनवली तर चिकट होते, अशी ओपन बनवली तर चिकट होत नाही. तर कारला आता बघू शकता तुम्ही, भाजी तुमची 70-80% रेडी झालेली आहे. तर लास्टला फक्त एक नावापुरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग तिथे आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि तुमची भाजी खाण्यासाठी तयार आहे. गरम गरम चपाती, भाकरी कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करू शकता. इतकी चवीला जबरदस्त लागते आणि हेल्दी तर त्याहूनही जास्त आहे. शुगर ज्या लोकांना शुगर आहे किंवा लहान मुलांनाही तुम्ही देऊ शकता ही भाजी. शुगरसाठी तर खूप चांगलं आहे कारलं. आठवड्यातनं 1-2 वेळा तर तुम्ही नक्की खा आणि अशा पद्धतीने करून खाल ना तर तुम्ही आठवड्यातनं 4दा खाल, माझी गॅरंटी आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यानंतरचा कोणता व्हिडिओ बघायचा आहे तेही कमेंट करून सांगा, कोणती भाजी बनवू. तोपर्यंत एन्जॉय करा लाईफ मस्तपैकी.